तर कुठलं झालेलं नाही.
मला अतिशय आनंद आहे की समृद्धी महामार्गावर मुख्यमंत्री गेले आणि त्यांना देखील ते विजन लक्षात आलं की कशा प्रकारे महाराष्ट्र बदलू शकतं आणि विशेषतः महाराष्ट्राचा जो मागास भाग आहे, विदर्भ असो, मराठवाडा असो किंवा उत्तर महाराष्ट्रातला भाग असो, हा मुंबईशी जोडून कशा प्रकारे महाराष्ट्र एकात्म होऊ शकतो आणि महाराष्ट्राची समृद्धी होऊ शकते. त्यामुळे कदाचित त्यावेळेस त्यांनी विरोध केला असेल, पण मला असं वाटतं की आज त्यांची भावना त्याच्या बाजूने आहे आणि त्यांनी त्याची तारीफ केली याचं मला समाधान आहे. शेवटी आपण जी स्वप्न पाहतो ती अनेक वर्षाकरता असतात, ती काही एका क्षणाकरता नसतात. आणि हे जे स्वप्न मी बघितलं होतं समृद्धी महामार्गाचं, हे महाराष्ट्र बदलवू शकेल आणि आताचे राज्यकर्त्यांना ते पटतं, हे माझ्याकरता अतिशय समाधानाची बाब आहे.
पण तुमच्याबरोबर असताना पटलं नाही आणि आता मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना पटलं का तुमचं विजन?
<laughs> नाही, त्यावेळेस हे खरंच आहे की मोठ्या प्रमाणात विरोध देखील त्यांनी केला होता, त्यांनी बैठका देखील घेतल्या होत्या. पण त्यानंतर मी स्वतः मंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी त्यावेळेस चर्चा केली होती, त्यांना समजावून सांगितलं होतं की हे कसं ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं. मग आम्ही दोघांनी त्या उद्धवजींची भेट घेऊन त्यांना सांगितलं होतं की हे ट्रान्सफॉर्म करणार आहे आणि त्यावेळेस आपण सगळं काम सुरू केलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की ते आमच्यासोबत असतानाच ते काम देखील आपण 20% काम तेव्हाच जवळजवळ पूर्ण केलं होतं आणि आता ते काम वेगाने चाललं आहे. त्यामुळे मला आता त्याच्यावर कुठली टीका टिप्पणी करायची नाही. माझं मत असं आहे की त्याचं महत्त्व आज समजलेलं आहे ना, त्याच्या मागे ते उभे राहत आहेत ना, याचा मलाच पूर्ण समाधान आहे.